तर मित्रांनो, आपल्याला चिंबोरी भेटली. उकर कोस आहे एका, मस्त आहे साईज. कोस टाकायला आली का, कोस टाकायला आली. तर आज आपण सोडू हिला. बघा, भरलेले आहे कसे. ही कवटी दिसते तुम्हाला. आता याची कोस टाकेन. कोस टाकल्यानंतर एकदम मोठी साईज होईल. अशा अशा प्रकारे यांची प्रोसेस असतं. याला पण पिलातच सोडू. या आपल्या भावाच्या चिंबोऱ्या आहेत या एवढ्या आहेत बघा, तरी नाही ना बघा 10-12 पीस आहेत. आणि या आपल्यात बघा, या एवढ्यात ना, या आपल्यात. अजून याच्यामध्ये बघा, या एवढ्या एवढ्या. नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आलो तर आपण चिंबोऱ्यांना, कारण आपलं चिंबोऱ्याचं सीझन चालू आहे. आपल्याला चिंबोऱ्या जास्त भेटतील. जालांच्या टायमिंगला काही ना काही मच्छी भेटत जाईल आणि टोलके वगैरे भेटतात, पण ते अजून छोट्या उदाहरण आहे, त्याच्यामुळं आज नाही भेटू शकत. आज खूप पाणी कमी आहे, त्याच्यामुळं चिंबोऱ्या भेटतील का नाही ते कन्फर्म पण नाही. आणि भेटल्या तर भेटतील पण, कारण अशा मागच्या टायमिंगला बालदी भरून एवढ्या नाही भेटणार. भेटल्या तर 2-3 किलो भेटतील. बघू किती भेटतात. आज तर पब्लिक खूप आहे, कारण पब्लिकला जास्त समजलं की खेकडे भेटतात. आज पण पब्लिक वाढले, 4-5 जण वाढलेत, नाहीतर आपण एकटाच असायचो तेव्हा आपल्याला एवढे भेटायचे. तर बघू आपल्याला आज किती खेकडे भेटतात. तर बघा, इथं चिंबोरी घासत गेली. आता घासून जेव्हा डायरेक्ट नॉर्मल चालली. पाणी पण जवळ आहे, बसली तरी पण. हे बघा, याच्यामध्ये बसली. तर पहिलीच बोनी झालेली आहे. एक शिंगराची वाटते, नाही दोन शिंगराची. मस्त बोनी तरी झाली. आज वाटलेलं का बोनी पण नाही होणार, पण पाणी पण कमी सुकतात आणि माणसं पण वाढले त्याच्यामुळं. मस्त कुर्ले, कुर्ली भरलेली कुर्ली. ही बघा, मस्तपैकी अजून एक वाघील भेटली. पण या बसतील का नाही गॅरंटी नाही. बसले तर लगेच बसतील, नाही तर नाही. इथं बसायचा प्रयत्न केला तर पुढं मी इथं बसायचा कालवा कालवी केली ती नाही बसली. तर बघा, इथं बसलेली आहे. मस्त मोठी साईज आहे.
कुर्ला आहे. तर दोन वाघील आहेत, पण अजून बसाचं नाव नाही घेत. एक तर जास्तच फिरलेल्या आहेत, कुठली कुठं गेली समजत नाही. इथं बसलेली, इथं पण बसून गेली. चार पाच वाघिले एकाच जागेवर आहेत. एवढ्या खेकड्याचे पायाचे निशाण. इथून पण बसून गेले. तर बघा, इथं अशा पायाचे निशाण आले आणि इथं बसले. मित्रांनो, खेकडे खूप आहेत, म्हणजे पायाचे निशाण खूप आहेत खेकड्यांचे, पण बसत नाही. आणि मरणाचे ना तुम्ही बोलू शकत ना, खूप पीस खाली गेलेत. जवळजवळ दोन मोठे भेटलेत, मस्त भेटलेत बघा खेकडे. पण निशाण खूप आहेत पायाचे, तुम्हाला दिसत असेल ते, पण बसत नाही असे. तर मित्रांनो, का अशी पायाचे निशाण आलेत. इथं बसले चिंबोरी, एक शिंगराचीच आहे, डणके.
मस्त आहे, कुर्ला आहे, कुर्ला आहे. पटापट आता चिंबोऱ्या भेटत चालत आपल्याला. तर पण घासत आली चिंबोरी. असूनशी जेली वाटतं खाली, तर पण जाऊ पाटलं करत. दोनशे इकडं आले, बिलात गेली का काय असं वाटतंय. बिल तर हाय, लागले बे आकड्याला. इकडं आली, वरती आली. कशी वरती आली, लपलेली. मस्त आहे, कुर्ले कुर्ले. तर मित्रांनो, आपल्याला चिंबोरी भेटली. उकर कोस आहे एका, मस्त आहे साईज. कोस टाकायला आली का, कोस टाकायला आली. तर आज आपण सोडू हिला. बघा, भरलेले आहे कसे. ही कवटी दिसते तुम्हाला. आता याची कोस टाकेन. कोस टाकल्यानंतर एकदम मोठी साईज होईल. अशा अशा प्रकारे यांची प्रोसेस असतं. याला पण बिलातच सोडू. चला, पुढं बघू. बघा, एक सोडली आणि दुसरी मिळाली. हे बघा याच्यामध्ये. एक सोडली, दुसरी मिळाली.
तर मित्रांनो, जास्त नरम आहे, तिला सोडूया बघा, खूप नरम आहे. तिला पण सोडून द्या. दुसरी मिळाली, तिला पण सोडून दिली आपण. तर मित्रांनो बघा, आपल्याला अजून एक पाव मिळाले, अजून म्हणजे एक दुसरी मिळालेली, तिला पण सोडली, डायरेक्ट बिलातच भेटली. याची शेल आहे बघा, याची कवटी एवढी होती, एवढी झाली. आता सीझनच आहे हा, असा करकोस टाकायचा, लवच चिंबोरी मिळायची. तर मित्रांनो बघा, ह्यात पण एक कोस टाकलेली चिंबोरी आहे. आता हात टाकून बघायला लागेल. इथं आतमध्ये बिल आहे. तर कोस टाकलेले आहे, बिलात चिंबोरी आहे. आता आपलं काम झालं असता 25, हात टाकला असता आता, कारण मला थोडीशी चिंबोरी आहे ना, कोस जुनी वाटत होती आणि पायाचे निशाण पण एकदम शार्प दिसत होते, त्याच्यामुळं मी एकदा बार बिलात हात टाकायच्या आधी. बघा, हे चिंबोरी, हिने केला असं आपलं काम तमाम, कारण आहे छोटी, पण पावर एकदम भारी असते याची. कोस टाकायला आलती बहुतेक, आणि यातून कोस टाकून गेली वाटतं एक. तर मित्रांनो, सोडायला जाऊ दे, कोस टाकू दे, दुसरा बघू चला. आज आपण खूप चिंबोऱ्या सोडल्यात, नरम कोस टाकलेल्या. एक फक्त पाव घेतली.
तर मित्रांनो, जाम ऊन लागायला लागला आणि आपल्याला मस्तपैकी चिंबोऱ्या पण भेटल्या. तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, अर्धी बालदी, अर्धी बालदी तरी आपल्याला चिंबोऱ्या भेटल्यात. वाटलं ना तर एवढ्या भेटतील, तर पटकन भेटल्या आपल्याला पटापट. आता यातून घरी घेऊ, साफ धुवू. आणि तर मित्रांनो, घरी आलो आणि घरी आल्यानंतर आपल्याला मस्त चिंबोर भेटले, तुम्हाला दाखवते. या आपल्या भावाच्या चिंबोऱ्या आहेत, या एवढ्या आहेत बघा, तरी नाही ना बघा 10-12 पीस आहेत. आणि या आपल्यात बघा, या एवढ्यात ना, या आपल्यात. अजून याच्यामध्ये बघा, या एवढ्या एवढ्यात बघा, मस्त आहेत, भरलेल्या आहेत.